तर मित्रो, मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ग्लोबल बॉय शौकीन. तर मित्रो, आज आहे बड्डेचा दिवस. तर आज आहे माझा वाढदिवस. तर आज वाढदिवसानिमित्त मी आज चाललो आहे पार्टीसाठी सावर्ड्यामध्ये. तर आज आम्ही पार्टीसाठी चाललो आहे, मी व माझा मित्र आहे. तर मी व माझे दोन मित्र आहेत ज्या आज पार्टीसाठी चाललो आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवतो माझे दोन मित्र.
आम्ही
तर माझे दोन मित्र आहेत, तर यांच्यासोबत आज मी पार्टीसाठी चाललो. आपण कुठे चाललो आज? सावर्ड्यामध्ये पार्टीसाठी चाललो आम्ही.
तू नेशील तिथं.
तर आता आम्ही निघालोय. पहिला आम्ही पिकअप केला माझ्या मित्राला तुरलमधून. तर तिथून आता आम्ही चाललोय सावर्ड्यामध्ये. तर चला तर मग जाऊया आणि पार्टी करूया. चला तर मग.
कॉन्फिडन्सली अकरा आम्ही दहा साडे दहा वाजता. काय बोलतो, नाही बोलतो, बघा बोलतो.
सो गाईज, फायनली आम्ही इथे आलो आता पेट्रोलसाठी. तर आता आम्ही पेट्रोल भरतोय, जेणेकरून आम्हाला कुठे रस्त्यामध्ये प्रॉब्लेम येऊ नये, कारण खूप मोठा प्रवास आहे. कारण आता आम्ही आता सावर्ड्यासाठी चाललो आहे. तर आता आम्ही इथे आलो आहे, पेट्रोल भरतोय. तर इथून पेट्रोल भरून आता आम्ही चाललो आहे. तर आता आम्ही इथून जातोय पुढे. चला तर मग.
ठीक आहे, आम्ही तिघं आपलं काय एवढं नाही, मला नाही मला माझ्या मनावर असं काही.
ए
आता जरी बोलतो ना की या आता कोणता तुमच्या करवाडी माझी, उद्या करवाडी माझी, आता त्यांनी आता तसं केला
सो गाईज, फायनली आता आम्ही पोचलो आहे ज्या ठिकाणी आपल्याला बर्थडे सेलिब्रेट करायचा होता. तर मित्राने केक वगैरे घेतला आहे. तर आता आम्ही इथून बर्थडे सेलिब्रेट करतो या ठिकाणी. तर आता आम्ही आलो दानिशला. तर या ठिकाणी आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतोय. या ठिकाणी मित्र देखील आलेत. तर चला तर मग पहिला बर्थडे सेलिब्रेट करूया. चला.
ठीक आहे भाऊ, प्लीज प्लीज प्लीज.
तेव्हाच काय.
त्याला कोणाला फोटो काढायला गेलो. हा केक आहे ना.
सो आता आम्ही केक ओपन करतोय. इथे सावर्ड्यामध्येच आम्ही बेकरीमधून आता केक खरेदी केला आहे. तर आता केक ओपन करतोय.
माझी चावी विसरलो घरी ना, प्रॉब्लेम आला.
तर फायनली केक ओपन झालेला आहे.
गाडीला लावला होता.
तर आता आम्ही सेलिब्रेट करतोय. चला तर मग तुम्ही देखील आमच्यासोबत सेलिब्रेट करण्यासाठी.
You happy birthday to you, happy birthday dear Saurabh, happy birthday to you. हे आमचा फोटो घ्या मस्तपैकी. थांब मी तू नंतर घ्या.
कुणी कुणी गाडी घेतली?
तर मित्र, फायनली आता आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करून घरी चाललो आहे. तर आता आम्ही दानिशला गेलो होतो, बर्थडे सेलिब्रेट केला.
भाऊ, आमच्यासाठी आलास ना, तुला मानला मी.
तर तिथून आता आम्ही घरी चाललो आहे. तर थोडी रात्र देखील झाले. तर आता आम्ही इथून घरी चाललो आहे. तर आम्ही आता असोड्यामध्ये थांबलो आहे, थोडी थंडी देखील आहे. तर आता आम्ही इथे थांबलो असोड्यामध्ये. तर आता आम्ही इथून घरी चाललो आहे.
गुड नाईट.
चला तर मग मित्र, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. महत्त्वाचं म्हणजे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.